नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल संपादक Ashok Chinchole. कालच इयत्ता बारावीचा निकाल लागला आणि या परीक्षेमध्ये विज्ञान शाखेत गौस शेख या रेणुकादेवी उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्याने अठ्ठ्याहत्तर टक्के गुण घेतले. असे मार्क तर सर्वसाधारण सर्वच विद्यार्थी घेतात, पण या ठिकाणचं नवल आणि आश्चर्य असं आहे की गौस यांना जन्मजात दोन्ही हात नाहीत. अशा परिस्थितीमध्ये अक्षरशः पायाने लिखाण करून त्यां त्यांनी हे यश मिळवलं आहे आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांना भविष्यात I A S अधिकारी असं व्हायचं आहे असं आम्ही वाचलं. आज आपण Bhukamp News यूट्यूब चॅनलसाठी त्यांची मुलाखत घेण्यासाठी रेणुकादेवी शाळेत आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आ आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार गौस.
नमस्कार सर.
तर काय वाटतं, कसं या यशाला जबाबदार कोण किंवा यशाचं श्रेय कोणाला द्याल?
आज अ, सर्वप्रथम माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना देईन. त्यानंतर अ, मग माझ्या शाळेतील मुख्याध्यापक, माझ्या शाळेचे संस्थेचे अ, अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव विठ्ठलरावजी भिकाने, अ, माझ्या मुख्याध्यापिका बाईसाहेब, माझे आदरणीय गुरुजन वर्ग, माझे वर्गमित्र आणि तसेच आपल्या लातूरचे समाज कल्याणमध्ये असलेले प्रादेशिक प्रादेशिक आयुक्त आदरणीय राठोड साहेब, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त आणि बहु बहुजन कल्याण विभागाचे आदरणीय चिकुर्ते साहेब ज्यावेळेस श शाळेत यायचे त्यावेळेस तेही मला वेळोवेळी मार्गदर्शन करायचे, चांगला सल्ला द्यायचे, नीट अभ्यास कर म्हणायचे. या सर्वांचं माझ्या य यशामागं खूप मोठं त्यांचं हात आहे.
बरं, हात नसताना आपण एवढं हे यश मिळवलेलं आहे, तर अनेकदा दोन्ही हात असणारे निराश होऊन जगत आहेत आज त तरुण शाळा महाविद्यालयातले असतील, तर अशांना काय आपल्याला संदेश देता येईल की तुम्ही हात नसताना एवढं यश संपादन केले आणि ज्यांचे हात मजबूत आहेत ते अपयशी ठरतायत किंवा फेल्युअर ठरतायत, तर अशांनाही काय संदेश असेल?
सर, मी कधी माझा विचारच केला नाही की मी दिव्यांग आहे किंवा मला दोन्ही हात नाहीत.
हो. होय, होय, होय.
मी नेहमी आता माझ्या घरच्यांनी, माझ्या परिसरात जे व्यक्ती आहेत त्यांचंही मी धन्यवाद करतो की त्यांनी मला कधी असं भासूच दिलं नाही की मी अपंग आहे, मी दिव्यांग आहे. मी जसे रेग्युलरचे मुलं आहेत त्यांच्यासारखाच अभ्यास केला, त्यांच्यासारखंच लहानपणापासून वागत आलो.
होय.
आणि बाकीच्या मुलांना जर काही संदेश द्यायचा असेल तर जीवनामध्ये नेहमी सकारा सकारात्मक व्हायला हवे, कधीही खचून जायचं नाही.
बरोबर. आता शाळेत प्रवेश घेतला पहिलीला असेल त्यावेळेस त्यावेळेस इतर सहकारी विद्यार्थ्याचं वगैरे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता म्हणजे?
त्याही गोष्टीत मी खूप भाग्यवान आहे सर, कारण त्या पहिली ते बारावीपर्यंत पर्यंतच्या वर्गामध्ये जे जे मित्र मला भेटले त्यांनीही मला कधी असं जाणू दिलं नाही, मला कधी कमीपणा केला नाही.
हो.
ते त्यांचा लहान मोठ्या भावासारखंच माझा त्यांनी सांभाळ केला.
मग शाळेत जायचा आग्रह हे पालकांची इच्छा होती का तुमची स्वतःची इच्छा होती की शाळेत गेलंच पाहिजे, शिकलंच पाहिजे सुरुवातीला?
मलाही माहीत नाही, मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा नेऊन बसवले त्यांनी, शाळा कारण जवळच आहे.
बरं. हो, हो. मग शाळेत पहिल्या वर्गात वगैरे लिहायचं म्हटलं तर कसा प्रयत्न केला?
तेच पायाने लिहितो सर मी पहिलीपासूनच.
क कसं लिहिता तुम्ही? अरे वा, होय होय. मग प्रत्येक गोष्ट पेज हाताळणं आहे, लिखाण आहे, पाटीवर लिहिलं आहे किंवा वहीवर लिहिणं आहे, इतर लिहिणं पूर्णपणे पाया पायानेच, म्हणजे काही प्रश्नच नाही.
हो सर, सर्व सर्व दैनंदिन कार्य सर्व पायाने करतो सर.
आईनाही काय वाटलं असं सुरुवातीला, काय तुम्हाला अशी शक्यता वाटली काय की म्हणजे हे शाळेत घालायचं यांना, शिक्षण घेतलं जाईल, हा दिव्यांग असताना देखील यश मिळेल असं काही वाटलं तुम्हाला?
म्हणजे ते पुढचा विचार आम्ही केलाच नाही.
हो.
<clears throat> पहिलीला असताना शाळेत पाठवलं ह्याला आणि नंतर ह्याचे एक शिक्षक होते पहिलीला असताना, ते आता नाही, पंकज बेंबडे, त्या सरांनी ह्याला खूप मदत केली, लिहायला, पायानं लिहायला शिकवले.
हो. हो, हो. बरं. बरं. हो.
आणि घरी आल्यानंतरही मी त्याला स्वतः असं पायानं पेन पायामध्ये लिहून असं शिकवले त्याला.
बरं, बरं. अरे वा.
प्रॅक्टिस आमच्या दोघं ह्याची शाळेमध्ये ते सर घेत होते आणि घरी मी घेत होते.
होय. अच्छा.
त्याच्यामुळं थोडे दिवस त्रास झाला ह्याला पायानं, पाय दुखत होता, नंतर सराव झाला.
हो.
मग पहिलीपासनं आपला अभ्यास कसा, म्हणजे पहिलीपासनं पहिली, दुसरी, चौथी कसं स्थिती राहिली आपली निकालाची?
मी पहिली ते बारावी या या शाळेत शिकलो. इंदिरा गांधी प्राथमिक, रेणुकादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये शिकलो.
हो.
आणि दहावीला मला एकोणनव्वद टक्के मार्क होते सर आणि मी दहावीत शाळेमध्ये प्रथम आलेलो होतो.
होय. होय, होय.
आणि यावर्षी मी बारावी सायन्सच्या शाखेमधून पेपर दिले आणि यावर्षी मला अठ्ठ्याहत्तर मार्क पडले.
अच्छा. मग आता भविष्यात काय बनायचं आहे आपल्याला?
भविष्यात मला एक शासकीय मोठा अधिकारी बनायचं आहे सर.
होय. हे शक्य होईल असं वाटतंय? आपण दिव्यांग आहोत, आपल्यात निसर्गानं काहीतरी कमी ठेवलं आहे, यावर मात करता येईल आपल्याला?
हो सर, नक्कीच. कारण मी कधी विचारच केला नाही की मा माझ्यामध्ये काही कमी आहे.
होय. हो.
आणि आपण बाहेरही बघितलं आहे की कित्येक दिव्यांग मुलं मुली अधिकारी बनले आहेत.
होय. मग यासाठी आपलं संस्था असेल, शिक्षक असेल, आई वडील तर निश्चित आहेतच, मग इतर शासकीय अधिकारी असतील, या प्रत्येकाचं सहकार्य आपल्याला या आहे.
हो सर. हो सर, प्रत्येकाने मला शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक, समाज कल्याणमधले अधिकारी आणि मला ह्या सर्वांनी मला वेळोवेळी मार्गद मार्गदर्शन केले. कुठं जर म्हणजे अभ्यास कमी जास्त झाला तर शाळेतल्या शिक्षकांनी मार्गदर्शन केले.
असं कधी वाटतंय का आता तुम्हाला दोन्ही हात नाहीत, दोन्ही हात असते तर आणखी यश यापेक्षा अधिक मिळवता आलं असतं आपल्याला?
कधी विचारच केला नाही सर.
<laughs> बर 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 बरं, आता दोन हात नाहीत, लिखाण तुम्ही पायानं करता, इतर रोजचं जे व्यवहार आहे, जेवण आहे, दात घासणे आहे, आंघोळ करणे आहे, कपडे घालणे आहे, हे कोण करतं आहे?
बहुतेक सर्व कामं मीच करतो, जास्तीत जास्त कामं. फक्त आंघोळ, जेवण हे आईवडिलांचं काम.
आपण दिव्यांग असताना हे यश मिळालेलं आहे. या यशाबद्दल शासकीय पातळीवर किंवा संस्थेकडून काही प्रोत्साहन, काय मदत असं काही झालेलं आहे किंवा अशी काही तरतूद आहे का की तुम्ही विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आणि शासनाच्या वतीनं किंवा समाज कल्याणच्या वतीनं काही योजना किंवा बक्षीस असं काही?
हो सर, दहावीला जेव्हा मी शाळेतून प्रथम आलेलो होतो त्यावेळेस शाळेत मुख्याध्यापकातर्फे भेटवस्तू देण्यात आलेली होती.
हं.
समाज कल्याणातर्फे प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं, ट्रॉफीज देण्यात आलेल्या होत्या.
हो. आपण आता पहिलीपासून या शाळेमध्ये आहेत, तर मूळ गाव आपलं?
माझं मूळ गाव रेणापूर सर.
हो. आणि आई वडील काय करतात?
आई वडील, आई हाऊसवाईफ आहे आणि वडील मी ज्या शाळेत शिकत आहे तिथे सेवक आहेत.
होय. बरं, तुम्हाला आई म्हणून आता यांना शेवटपर्यंत कसं मदत करता येईल? तुम्ही किती दिवस म्हणजे हे क करणार, आता जेवणे खाणे वगैरे आपणच, तर यात काही भविष्यात अडचणी येईल वगैरे असं काही वाटत नाही?
अडचण येईन असं ही तर प्रश्न आहेच, पण त्याला मी मोठं बनवणार आहे आणि मोठं बनवल्यानंतर मग तर मोठी नोकरी लागली त्याला तर ते होईन त्याचं काहीतरी असं पुढचा विचार असा आहे आमचा.
होय, बरोबर. हो. होय, हो. आपल्या मुलाच्या कर्तृत्वावर एवढा तुम्हाला विश्वास आहे?
हो, खूप विश्वास आहे.
बिलकुल. अभ्यासाशिवाय आपल्याला काय खेळामध्ये आवड आहे, वाचनात आहे किंवा भा भाषण, इतर कुठल्या क क्षेत्रामध्ये आवड आहे आणि त्यात कधी सहभाग घेतला का? त्यात पारितोषिक वगैरे मिळाले का आपल्याला?
हो सर, गतवर्षी मी चित्रकले समाज कल्याणातर्फे एक चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या त्यामध्ये मी जिल्ह्यामध्ये अपंगामध्ये पहिला आलेलो होतो आणि रेग्युलरच्या मुलांमध्ये तिसरा आलेलो होतो सर.
होय. अरे वा. हो. होय.
आणि त्याशिवाय खेळामध्ये मला क्रिकेट खेळायला आवडतं, भाषण पायानंच खेळतो सर.
आणि क्रिकेट कसं खेळणार? अरे वा बाप. बॅट कशी धरणार, बॉलिंग कसं हे करणार?
सर्व पायानंच खेळतो सर, Without bat.
होय. मग मध्यंतरी बाबळगावला दिव्यांगाच्या एक स्पर्धा झाल्या होत्या, त्यात सहभाग घेतला होता?
नाही सर, त्यावेळेस सांगितलं होतं मला, पण मी आजारी होतो त्यावेळेस.
बरं बरं. होय, बरं. म्हणजे क्रिकेट आवडतं.
हो सर, क्रिकेट.
गौस शेख यांची आपल्या या यशाबद्दल मुलाखत घेतली. आमच्याही Bhukamp यूट्यूब न्यूज चॅनेलच्या वतीनं गौस शेख हे भविष्यात मोठे अधिकारी होणार आहेत. त्यांच्या आईची अशी इच्छा आहे की ते गौस हे मोठे अधिकारी बनणार किंवा कलेक्टर व्हावेत. आमची आमच्या चॅनेलच्या वतीनं गौस आणि त्यांच्या कुटुंबियांना ते मोठे व्हावेत आणि गौस हा I S अधिकारी झाल्यानंतर किंवा मोठा अधिकारी झाल्यानंतर त्यांची मुलाखत घ्यायला आम्ही पुन्हा यावं अशी आमची इच्छा आहे. आपण आमच्याशी बोललात, मुलाखत दिलात, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
गौस शेख हा अभ्यासक्रमात अत्यंत हुशार आहे. केवळ अभ्यासच नव्हे तर दोन्ही हात नसताना तो उत्तम पद्धतीने क्रिकेट खेळतो. त्याशिवाय पायाच्या बोटाने काढलेले चित्र एखाद्या तज्ज्ञ चित्रकाराप्रमाणे दिसतात. त्याची बारावी झाली, उच्च शिक्षणासाठी त्याला आता घर सोडावे लागणार आहे. बारावीपर्यंत हाताच्या अभावी ज्या काही गैरसोयी होत्या त्या सर्व त्याच्या आईने भा भागविल्या. त्याची आईच त्याला आंघोळ घालणे, कपडे घालणे, प्रातविधीसाठी नेणे, तेथील सफाई करणे असे प्रकार करीत होते. गौस हा आता जर बाहेर पड शिक्षणासाठी बाहेर पडला तर त्याच्या शिक्षणाचा, तिथे राहण्याचा आणि त्या ठिकाणी त्याला या हाताच्या अभावी जे निर्माण होणाऱ्या गैरसोयी आहेत त्या कोण दूर करणार हा प्रश्न आहे.
आमचं असं आव्हान आहे, गौस शेख हा वरिष्ठ अधिकारी निर्माण व्हावा यासाठी बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूबच्या वतीने आमचं प्रेक्षकांना असं आव्हान आहे की गौस शेख हा उद्याचा I A S अधिकारी होऊ शकतो. त्याला पुढील शिक्षणासाठी काही अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून एखाद्या उद्योजकाने, दानशूर व्यक्तीने किंवा सामाजिक संस्थेने, शिक्षण संस्थेने पुढाकार घेऊन त्याच्या पुढील उच्च शिक्षणाची जबाबदारी घ्यावी असं आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो.